असताना डॉक्टर मुंडे यांचं वर या हॉस्पिटलचं एक छोटंसं फलक होतं आणि हे फलक हटविण्यात यावे या मागणीसाठी वडवणीचे माजी नगरसेवक प्रेमदास राठोड आणि त्यांचे अन्य सहकारी यांनी विनंती केली असता हा फलक या ठिकाणी हटविण्यात यावं अशी त्यांनी विनंती केली आणि या मधूनच वाद झाला आणि या वादामध्ये बंजारा समाजातील 5 ते 6 मुलांना बेदम मारहाण झाली. ते दवाखान्यामध्ये आज दाखल आहेत.
पोलीस प्रशासनाने काय कारवाई केली नाही असं म्हणतात?
हो, 100% पोलीस प्रशासनानं जेव्हा घटना घडली, जेव्हा फिर्याद दाखल केली, तेव्हा त्यांनी संबंधिताच्या विरोधामध्ये गुन्हे दाखल केले आहेत. पण फक्त खंत या गोष्टीची आहे, नाईक साहेबांच्या चौकामध्ये वाद झाल्यानंतर त्या ठिकाणी एकमेकांना मारहाण झाल्यानंतर ही घटना आपण समजू शकतो, पण पोलीस ठाण्यामध्ये समाजातील काही मुलांना बेदम मारहाण झाली आणि त्याचे वेगळे गुन्हे त्यांनी दाखल करायला पाहिजे होते, पण ते अद्याप दाखल केलेले नाहीत. म्हणून माझी विनंती असेल, सीसीटीव्ही जे फुटेज आहे ते आपण तपासून संबंधिताच्या विरोधामध्ये जास्तीत जास्त गुन्हे दाखल केले पाहिजे.
बीड जिल्हा अगोदरच सेन्सिटिव्ह आहे. आपण पाहतोय सगळीकडे बीड जिल्ह्याचं वेगळ्या प्रकारे नाव घडतात, अशा घटना घडतात, याबाबत तुम्हाला काय वाटतं?
पहिल्यांदा मी हे स्पष्ट सांगू इच्छितो, हा वाद कुठल्या जातीच्या विरोधात नाही. आजचं जे काही बंदचं आव्हान केलं होतं ते कुठल्या जातीच्या विरोधात नाही किंवा जातीच्या द्वेष भावनेतून नाही. बीड जिल्हा हा पहिल्यापासून म्हणण्यापेक्षा सॉरी, मधल्या काळामध्ये 2-3 महिन्यामध्ये थोडा वादग्रस्त जिल्हा झाला आहे. जिल्ह्याची कायदा आणि सुव्यवस्था थोडी बिघडलेली आहे आणि जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था अबाधित असली पाहिजे या भूमिकेतून आम्ही सुद्धा लोकशाहीच्या पद्धतीने हे आंदोलन उभं केलेलं आहे. आमचा कुठल्याही जातीच्या विरोधामध्ये किंवा धर्माच्या विरोधात हा लढा नाही आहे.
काय आव्हान करावं?
समाजाला माझी विनंती आणि आव्हान असेल, सुशोभीकरणामुळे हा वाद झालेला आहे. नाईक साहेबांच्या पुतळ्याची विटंबना झालेली नाही हे समाजाने या ठिकाणी म्हणजे व्यवस्थित ऐकलं पाहिजे, काय ध्यानात घेतलं पाहिजे की हा वाद सुशोभीकरणामुळे झालेला आहे. नाईक साहेबांच्या चौकाचं उटमन झालेलं नाहीये. म्हणून समाजाला माझी विनंती असेल की आपण भावनिक न होता समाजातील स्वास्थ्य बिघडू नये यासाठी आपण सगळ्यांनी शांततामय वातावरण निर्माण केलं पाहिजे, यासाठी आपण सहभाग द्यावं, एवढंच माझं आव्हान असेल.
आपण महिला आयोगाच्या सदस्य आहात आणि घटना वडवणी शहरामध्ये घडलेली आहे. लहान मुलांना देखील मारहाण झाल्याचं आपण आता ऐकलं आहे आणि पोलीस प्रशासन याबाबत दखल घेत नाही.
मी सर्वप्रथमतः महाराष्ट्र राज्य महिला आयोगाची सदस्य म्हणून आणि शिवसेनेची महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख म्हणून या ठिकाणी ह्या घटनेचा तीव्र निषेध करते. या ठिकाणी आताच BM भाऊनी सांगितलेलं आहे की गुन्हा नोंद झालेला आहे, परंतु ज्या पद्धतीने, एक मिनिट हा. ज्या पद्धतीने तरुणांना मारहाण झाली, ज्या पद्धतीने तरुण जखमी झाले, त्या पद्धतीने पोलीस प्रशासनाने तशा पद्धतीने नोंद घेतलेली नाही. आणि ज्या पद्धतीने हॉस्टेलमध्ये राहणारी मुलं आहेत आणि त्यांना आंबेडकर चौकापर्यंत मारत नेणं, बेदम मारहाण करणं, हे गावगुंडांना आणि त्या जे आहे त्या ठिकाणी समाजकंटक यांच्यावर तीव्र अशी कडक कारवाई केली जावी, अशा पद्धतीचे आदेश निर्देश मी या ठिकाणी पोलीस प्रशासनाला दिलेले आहेत. तरी सुद्धा ह्या पोलीस प्रशासनाने दखल घेतली नाही तर नक्कीच या महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, या महाराष्ट्राचे डेडिकेटेड मॅन आमचे DCM Eknath भाई शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार असतील, या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री, या ठिकाणी राज्यमंत्री योगेश भैया कदम असतील, यांना मी नक्की समाजाच्या वतीने, आमच्या वरिष्ठ बांधवांच्या वतीने या ठिकाणी निवेदन देणार आहे. आणि या समाजाला नंतर अशा पद्धतीने मारहाण केली किंवा अशा पद्धतीने डवचण्याचा जर प्रयत्न केला तर आम्ही या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. आणि मी फक्त या ठिकाणी समाजाची एक भगिनी म्हणून या ठिकाणी उपस्थित आहे आणि या ठिकाणी एकच आवाहन करेल की हा समाज आता पिडलेला पिचलेला नाही, तर हा समाज जागृत झालेला आहे आणि ह्या समाजाच्या आपण नादी नाही लागलं पाहिजे, या समाजाला आपण सहकार्य केलं पाहिजे, अशी त्या ठिकाणी विनंती करते आणि या ठिकाणी थांबते.
आपण एक युवक कार्यकर्ते म्हणून सर्व परिचित आहात, युवकांना या घटनेच्या बाबतीत काय आव्हान?
ज्या दिवशी ही घटना घडली त्या रात्री समाजातील जे शहरातील पूर्ण तांड्यातील युवक आहेत त्या ठिकाणी रात्री 10 साडेदहा वाजता सगळे सर्वजण त्या ठिकाणी उपस्थित राहिले. घटना खूप गंभीर होती, दोन समाजामध्ये वाद मोठा होण्याची शक्यता होती, तरी पण आम्ही त्या ठिकाणी समजूतदारपणा घेतला व ती वेळ आम्ही पुढे ढकलली. त्या दिवशी दुसऱ्या दिवशी सर्व बंजारा समाजाचे युवक त्या चौकामध्ये त्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले आणि त्या चौकाच्या भोवताली जे अतिक्रमण झालं होतं, ज्या दवाखान्याचं बोर्ड पाटी होती ती आम्ही दिवसा ती पाटी काढून फेकली गेली. पण ह्या घटनेचा जो ही जी घटना घडली हे दोन समाजामध्ये जातीमध्ये तेढ निर्माण होऊ नये यासाठी आम्ही सामंजस्याने सगळं पूर्ण बंजारा समाजाच्या वरिष्ठ नेते मंडळाने समजून घेऊन आज आम्ही या घटनेचा निषेध केला आणि निषेध करीत असताना वडवणी शहर हा कडकडीत बंद झाला आहे. मला या तुमच्या माध्यमातून एवढंच आवाहन करायचंय, युवकांनी थोडं शांत राहून आपल्याला लोकशाही पद्धतीने जे आपल्याला आंदोलन करता येईल, मोर्चे करता येतील, त्याविषयी आपली लवकर बैठक होईल. पण मला या ठिकाणी सांगायचंय की आपण कुठलीही घाई गडबड न करता, घोषणाबाजी न करता व्यापाऱ्यांनी सहकार्य केलं, त्यांच्यावर कुठलाही आपण घोषणाबाजी करू नये व बळजबरीने बंद करण्यास भाग पाडू नये, एवढीच मी या ठिकाणी विनंती करतोय.
मला एक विचारायचं
केलं म्हणजे आमची बंजारा समाजाची बाजू घेतलीच नाही. हे गुन्हे एक नुसतं आमच्या चौकासाठी झालेलं आहे की वैयक्तिक भांडण नाही. परमदासचे भांडण जर राहिलं असतं तर आम्ही त्या बाजू गेलो नसतो. ते वसंतराव नाईकाचा चौकासाठी भांडणं झालेले, त्याच्यामुळे आम्ही सगळं समाज एकत्र आलो. आम्हाला लोक म्हणले तुम्ही समाजाचा हे कामून करायला लागले एकत्र. आमचा समाज 51 वर्ष आहे, मला 51 वर्षाची पहिली वेळ आहे आमची, पहिली वेळ आहे आमची सगळं एकत्र येण्याची, एवढंच मी बोलू शकतो. आणि समाजाला इथून पुढे आमच्या काय जरी झालं आम्ही कुठे बी यायला तयार आहे, आम्ही मेलो तरी चालेल, आमचं काही राहिलं नाही असं समजून आम्ही एकत्र सगळं बसणार आहे. आम्ही 2-4 दिवसात बैठक आमची. मी आज
महानायक वसंतराव नाईक साहेबांचा, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेंचा, कुळवाडी भूषण शिवाजी महाराजांचा, विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अमर रहे.
जवळपास 100% आज बंद. वडवणी तालुका पूर्ण बीड जिल्हा माहिती गोरमाटी समाज आपण वडवणी परिसरामध्ये रामेल येतात. ते गोरमाटी म्हणून एक विनंतीच आहे, आपण आज हे बंधन आपण केरी गाल मोठं लागलो करता ते आज कोई आपला समाजाने सुद्धा
बंद या ठिकाणी करण्यात आपण केलेली आहे बंजारा समाजाच्या वतीनं. आपल्या वडवणी शहरातील वसंतराव नाईक चौकामध्ये चौकाभोवताली झालेल्या अतिक्रमणावर ही जी घटना घडली आहे आणि चौकाचं सुशोभीकरण आणि आपल्या दोन गटामध्ये हाणमार झाली, बंजारा समाजाच्या युवकांना काही जबर डोक्याला मारहाण झाली, या अनुषंगानं समाजामध्ये आक्रोश निर्माण झाला. त्याच अनुषंगानं आपण या ठिकाणी हा वडवणी बंदचा आज आयोजित केला. वडवणीकरांनी सर्वांनी व्यापाऱ्यांनी या ठिकाणी आपल्याला
प्रतिसाद दिला व वडवणी बंद राहिली. मला या ठिकाणी एवढंच म्हणायचं आहे, व्यक्तिशः कुणासोबतही आपली दुश्मनी नाहीये आणि आम्ही ती काढणार पण नाही. पण त्या चौकामध्ये सुशोभीकरण करीत असताना त्या समोरच्या युवकांनी बंजारा समाजाच्या युवकावर हल्ला केला. मला वाटतं कदाचित त्या ठिकाणी आपण समजून व्यवस्थित बोलू, पण त्या ठिकाणी वाद उफाळून आला आणि दोन गटामध्ये हाणमार झाली. आमचा कुठलाही उद्देश कुठल्या जाती धर्मात नाही व व्यक्तिशः कुठल्या जाती सोबत नाहीये. काही दिवसामध्ये आपण सर्वांनी शांतता त्या ठिकाणी पाळली पाहिजे व आपल्याकडून बी काही अनुचित प्रकार नाही घडला पाहिजे याची दक्षता घेतली पाहिजे. एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
या हाकेला आपण सर्वजण वडवणी तालुक्यातील बंजारा समाज इथं गोळा झालेलो आहोत. याचं कारण असं की गेल्या अनेक वर्षापासून वडवणीमध्ये वसंतरावजी नाईक साहेब यांचा चौक होता, आता पण आहे. त्याला अनावधानाने एका गाडीचं धडक लागली, एका गाडीचा डॅश बसला, त्यानंतर तो थोडासा जीर्ण झाला. त्या सुशोभीकरण करण्याच्या कामासाठी आपल्या बंजारा समाजाचे काही युवक तिथं गोळा होऊन ते सुशोभीकरण करण्याचं काम करत होते. काम करत असताना उगच उगच दोन गटामध्ये वाद निर्माण करण्याच्या हेतूने काही गावगुंड आले. गावगुंड आल्यानंतर त्या गावगुंडाने बंजारा समाजामध्ये आणि दुसऱ्या अजून एखाद्या समाजामध्ये असा वाद निर्माण करण्याच्या हेतूने हाणामारी केली आणि बंजारा समाजाच्या युवकाला, दोन तीन युवकाला मोठ्या प्रमाणात मार झाली. एका युवकाला जीवेच मारण्याचे आणि मार बसल्यानंतर त्याच्या डोक्याला एक 7-8 टाके पडलेले आहेत. तर आमचा मुळात प्रशासनाला पण हे सांगणं आहे की साहेब, आदरणीय साहेबांना माझी अशी विनंती की हे जे गावगुंड आहेत ते वडवणी पोलीस स्टेशन मध्ये येऊन वडवणीच्या पोलीस स्टेशनच्या सीसीटीव्ही मध्ये सुद्धा या बंजारा समाजाच्या युवकाला मारहाण करतात. या संदर्भात तुम्ही कडक कारवाई केली पाहिजे. आणि या संदर्भात जर त्या गावगुंडाला या 2 दिवसामध्ये सीसीटीव्ही फुटेज देऊन त्या गावगुंडांना अटक जर नाही केली तर पूर्ण बीड जिल्ह्यातील बंजारा समाज आम्ही बीड जिल्हा बंदचा हक्क आवाज देऊ आणि बीड जिल्हा बंद करू. आणि एवढा मोठा गंभीर आरोप असताना साधा किरकोळ 324 चा गुन्हा दाखल केलेला आहे. साहेब, याच्यावर बी थोडस तुम्ही विचार केला पाहिजे.
आपण एकी पाहिजे. वो सर मा एक 10 मिनिटे सर आहे तू, म्हणजे जास्त हुबे की बात पडी छे। बंधूनो, ये से वाते जर घड्या रे हो, म्हणजे बका काही बोलते रे पेक्षा जे महत्व होतं, तोच बोलो महत्व होतं। ये से वाते जर घड्या रे हो, तो ये सर आपण से एकी एकी जरुरी छ। आज 10 वर्ष, 15 वर्ष पूर्वी जर पवार साहेब आपण काळ दिते, ये गोरमाटी बंजारा समाज तालुका माई कोनी तो जिल्हा मा, ये वडवणी मा आतरी वचक र, तो कोई भी समाज, कोई जाति धर्मेरो, ये आंगळी करे सारू 10 वेळेस विचार करतो तो। परंतु नंतर जेव्हा हमारा राजकारण
हे आलेले आहेत. आपण विनंती की दोन शब्दात आपला पाठिंबा.
बंजारा समाजाला आमचा समजाचा पाठिंबा आहे, एवढंच बोलतो, दोन शब्द संपवतो.
वसंतराव नाईक साहेबांचा, वसंतराव नाईक साहेबांचा अमर रहे, अमर रहे,
नाईक साहेब अमर
अमर रहे, अमर रहे. सर्वप्रथम आई तुळजा भवानीला वंदन. जगाला शांतीचा आणि मैत्रीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, 33 कोटी देवाच्या चमत्काराने जे साध्य झालं नाही ते आपल्या पराक्रमाने साध्य करणाऱ्या राजमाता राष्ट्रमाता आई जिजाऊ, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हरित क्रांतीचे प्रणेते महात्मा ज्योतिबा फुले, अण्णाभाऊ साठे, सर्व महामानवाचे नाव घेण्यापेक्षा ज्या ज्या देशाच्या प्रगतीसाठी आणि स्वातंत्र्यासाठी आणि विकासासाठी ज्या ज्या महामानवांनी, महामातांनी, क्रांतिकारांनी आपल्या आयुष्याचं रणकंदन केलं, अशा सर्व महामानवांना, महामातांना माझा विनम्र अभिवादन. या ठिकाणी प्रचंड प्रमाणात आनंद होत आहे. सुखदेव भाई, आपण या ठिकाणी बोललात की हा समाज एकत्र झालाय. हो, हा समाज केव्हाच जागा झालेला आहे, हा समाज केव्हाच एकत्र झालेला आहे. या ठिकाणी वडवणी शहरामध्ये जी घटना घडलेली आहे, मी प्रथमतः समाजाच्या वतीने आणि शिवसेनेचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी तीव्र निषेध जाहीर व्यक्त करते. या ठिकाणी आपण बोललात की आपल्या वसंतराव नाईक साहेब हे समाजाचे हृदय सम्राट होते. त्यांनी आपल्याला जागा केलं, स्वाभिमान जगवला आणि या ठिकाणी आपल्या हृदयामध्ये स्फुल्लिंग जागा केलं. अशा महामानवाच्या सुशोभीकरणाच्या वेळेला ज्या समाजकंटकांनी, ज्या गावगुंडांनी आपल्या तरुण बांधवांना जखमी केलं, त्यांना मारहाण केली, खऱ्या अर्थाने पोलीस बांधवांना मी या ठिकाणी शासनात असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी मी आव्हान तर करणार नाही, पण असं समजा की समाजाच्या वतीने आपल्याला खरंच आपण जे काम करताय त्याची स्तुती न करता या ठिकाणी आपल्या वतीने खरंच दिलगिरी व्यक्त मला या ठिकाणी करावीशी वाटते. कारण की पोलीस स्टेशनमध्ये आमचे छोटे छोटे मुलं जे हॉस्टेलमध्ये राहतात आणि जे त्यांचे आई वडील ऊस तोडायला जातात, त्यांचा इथे कुणी वाली नाही. तसं असताना सुद्धा त्या ठिकाणी त्यांना मारहाण होते आणि आपण बघ्याची भूमिका घेता, याबद्दल आपण खरंच आम्हाला अभिमान असायला पाहिजे. परंतु जेव्हा आमच्या समाज बांधवावर असा तीव्र हल्ला होतो तेव्हा खरंच असं वाटतं की खरंच या ठिकाणी कशा पद्धतीने प्रशासन चालवलं जातं. परंतु या ठिकाणी या शासनामध्ये असल्या कारणाने या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि या महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, समाजाच्या वतीने मी हे निवेदन प्रत्यक्ष शासनाच्या दरबारी मांडणार आहे. आणि या ठिकाणी माझी बंधू BMG ज्येष्ठ आहेत, मी जरी राजकारणात असले तरी सगळे बांधव हे माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहेत. जीवन पवार भाऊ असतील, आमचे राजूभाऊ असतील, सुखदेव भाऊ असतील, जमाने आपण तुम्ही सुद्धा आणि इतर समाजातून जे काही प्रतिनिधी असतील आणि आमच्या समाजाला पाठिंबा दिला असेल, खरंच मी तुमचा मनापासून आभार व्यक्त करते. कारण की हा आभार व्यक्त करत असताना आज आमचा समाज तुमच्या राजकारणामध्ये बेरजेचं राजकारण करणारा समाज आहे. आमचा समाज हा विस्थापित समाज आहे. हा आमचा समाज प्रस्थापित समाज नाही. कधी पण आमच्या समाजासोबत तुम्ही राजकारणच केलं, कधी आमच्या समाजाचा प्रतिनिधी तुम्ही होऊ दिला नाही. परंतु या गावगुंडांना आणि या प्रस्थापितांना सांगू इच्छिते की बंजारा समाजाची लेक आहे आणि संबंधित बसलेल्या बंजारा समाजाची बहीण आहे. कारण की या ठिकाणी बोलत असताना आम्ही कधीही तुमच्या पाठीशी वोट बँक म्हणून उभा टाकलो, तुम्हाला आम्ही सत्तेच्या ठिकाणी ठेवलं, तुम्हाला नगरसेवक बनवलं, तुम्हाला नगराध्यक्ष बनवलं, तुम्हाला आमदार बनवलं, तुम्हाला खासदार बनवलं. आणि तुम्ही जर आमदार खासदार झाले असाल ना, तर फक्त ह्या माझ्या समाजामुळे. म्हणून मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं, जेव्हा जेव्हा आमच्या समाजावर आघात होतो ना, तेव्हा खरंच आपण सुद्धा पाठीशी उभा टाकलं पाहिजे आणि या समाज गुंडावर, ह्या समाज कंटाळावर तीव्र कारवाई केली पाहिजे. आणि ज्या पोलिसांनी कारवाई सोडणार नाही हे लक्षात ठेवा, कारण की हा माझा समाज प्रत्येक आरक्षणाच्या समाजाच्या पाठीशी उभा टाकला, धनगर समाजाच्या पाठीशी उभा टाकला, मराठा समाजाच्या पाठीशी उभा टाकला. कारण की हा माझा समाज, कारण की हा माझा समाज प्रामाणिक आहे, मेहनती आहे, ऊसतोड कामगार आहे आणि या कुणाच्या अध्यात मध्यात नसतो. ह्या समाजाच्या मुलांवर जर अशा पद्धतीने हल्ले होत असतील तर हा समाज शांत बसणार नाही. एकच सांगते या ठिकाणी, आमच्या नादी लागू नका. आम्ही जर खवळलो तर मग तुम्हाला पुढचं बोलणार नाही, तुम्ही समजून घ्या. या ठिकाणी आमच्या तरुणावर हल्ले झालेले आम्ही सहन करणार नाही. या ठिकाणी पोलीस प्रशासनाला, या ठिकाणी महिला आयोगाचे सदस्य म्हणून मी या ठिकाणी सूचित करते, ज्या ज्या समाज कंटकांनी, ज्या ज्या गावगुंडांनी आमच्या बांधवावर हल्ला केला त्यांच्यावर कठोर कारवाई करा, नसता आपलं निवेदन हे डीसीएम साहेबाकडे दिलं जाईल आणि त्यांची जिम्मेदारी तुमची असेल. या ठिकाणी सगळ्यांनी मला संधी दिली बोलण्याची.
यानंतर देवीदास राठोड.
प्रथम सर्वांना माझे महान पुरुष आणि महान पुरुषांच्या विचारधारेला चालणारे आणि सर्वांचेच विचार एकत्रितपणे आणि चांगला महाराष्ट्र घडविण्यासाठी या विचारधारेने येथे जमलेले सर्व लोकांना माझे अभिवादन आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून जर विचार केला तर हा महापुरुषांच्या विचारधारेवर चालणारे सर्व लोक जाती, धर्म, पंथावर चालणारे लोक आहे. बंदोबस्त करावा आणि योग्य ती कारवाई करावी याचा मी घोषणा करतो. जय सेवालाल.
गजर करा आपण. बोलो सेवालाल महाराज की जय. धन्यवाद. ये ये महाराष्ट्र राज्यमध्ये पडून भारत देशमाई ते महामानव छेच गोर वेराळून हार्द करता हुओ। यात आज आपण जमेचा आज वडवणी बंदेर हक्क दिला रकाडायचा। ही आपणे एक सोबती पर, आपणे भाई पर एक अन्याय करतानी आपणे एक चौकेर माध्यमेनुसार ते सुशोभीकरण करेर काम येतो, वो कामे निमित्त ते आडाताणी मारहाण किदे आणि वो मन वाटे बॅनर करता, पाटी करता, चौकेर माई पाटी वतरा कन लगावणो, ई योग्य छे का? तो वरती बी चौक दखायनी, परती बी दखायनी। आणि ये धरती पर देखो, एक बंजारा गाए जीवन के गीत सुनाए, हम सब जीने वालों को जीने की राह। एक लखमेलो छ की बा एक देशे माई जे गोर बंजारा समाज छ, एक बंजारा ये जगेम रच आणि ओ माईती एक लाखा बंजारा छ, ये लाखा बंजारा ये भारत देशे my when चलेगो, ये आशिया खंडे माई सेती मोटो व्यापारी वेन चलेगो 17। जय सेवालाल, जय वसंतराव नाईक, जय हो।
नाईक साहेबांचा। आज तुमच्या आमच्या आयुष्यामध्ये काळोख, तुमच्या आमच्या पायातील लोखंडी बेड्या ज्या महामानवानी तोडल्या, ते राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेंची आज जयंती आहे. जयंतीच्या निमित्तानं महात्मा फुलेंना कोटी कोटी अभिवादन करतो आणि तुमच्या आमच्या सगळ्यांच्या वतीनं अभिवादन आणि सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. अनेक वक्त्यांनी या ठिकाणी भूमिका मांडली, मत व्यक्त केले. ताईंनी, संगीताताईंनी अत्यंत व्यवस्थित मांडणी केल्यामुळं मी जास्त बोलावं असं वाटत नाही. या आंदोलनामध्ये समाज पोलिसांना चांगल्या पद्धतीनं विविध प्रसार माध्यमाचे लोक प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत, मी त्यांना सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि त्याही पेक्षा सगळ्यात महत्वाचं मी त्यांना धन्यवाद देईन. आपण सगळ्यांनी वडवणी बंदचं आवाहन केल्यानंतर या बंदला 90 ते 95% लोकांनी आपापले व्यवसाय बंद ठेवले, म्हणून मी या सगळ्या व्यावसायिकांना धन्यवाद देईन. तुम्ही जर पळू पळू मारित असाल तर हे नाही सहन होणार. आम्ही लोकशाहीचे पूजक आहेत, आम्ही बाबासाहेबांच्या संविधानाला मानणारी माणसं आहेत. पण याचा अर्थ असा बी नाही की तुम्ही आमच्या समाजातल्या लहान लहान बालकांना, चिमुकल्यांना तुम्ही पळू पळू मारावं म्हणून.
तुम्ही आव्हान समजा किंवा तुम्हाला काय समजायचं ते समजा, घडलेली घटना तुम्हाला सेवाभायाच्या झोळीमध्ये आम्ही दान केली म्हणून सांगतो. पण यदा कदाचित या समाजाच्या मुलांना, आमच्या आया बहिणींना बघण्याचं, वाईट दृष्टीनं बघण्याचा कोणी डोळा केला, त्याला जशास तसं उत्तर दिलं जाईल, हे या ठिकाणी आव्हान करतोय मी. गुन्हे दाखल झालेले आहेत असं चुकीची माहिती देऊ नका. संबंधित आरोपीवरती गुन्हे दाखल झालेले आहेत आणि तुमच्या दवाखान्याचा अहवाल, मेडिकल रिपोर्ट जेव्हा येईल तेव्हा ज्या पद्धतीनं जखम आहे त्या पद्धतीने गुन्हे दाखल होतील, तुम्ही त्याची सुद्धा चिंता करू नका. आणि पोलिसांना योग्य दिशेने हात, ही तुमची दिशा, ही कारवाई तुम्ही योग्य दिशेने नाही चालू ठेवली तर नाईलाजाने चांगले संबंध, मैत्रीचे संबंध असताना सुद्धा तुमच्या विरोधामध्ये जिल्ह्यात आणि राज्यामध्ये आंदोलनाची भूमिका घ्यावी लागेल. हे मी या ठिकाणी स्पष्ट सांगतो. म्हणून शांतता प्रिय असलेल्या समाजाला, हातामध्ये कोयता असलेल्या समाजाला वेगळ्या दिशेनं
वायर.
आपण ये वास्तू बेसेच की सेवाभायार अवलाद ठीक बीएम पवार आज जिवंत वार्तन जाय ठिकाणी बेसून लागेल भाई हो. एका ठिकाणी बेसू लागायला लोकने सक्ती खाताळी बेसायचं वात लक्ष म्हणून.